अनुग्रह हा एकदाच होतो, दुसऱ्यांदा अनुग्रह ही गोष्ट नसते. एकदा झालेला हा अनुग्रह शिष्याला संपूर्णपणाने परिवर्तित करतो, ट्रान्सफॉर्म करतो. अनुग्रहाच्या वेळेला सद्गुरूंनी काय सांगितलं हे परत नीट समजण्यासाठी साधक सद्गुरूंना विचारेल, पण कृपा ही झालेलीच असते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सांगे परिसेसी घृष्टी काय वेळोवेळा कीजे, लोह परिसेसी घृष्टी काय वेळोवेळा कीजे. एकदा घासली कानस आहे की काय, की एकदा लोखंडावर घासली परत दुसऱ्या दिवशी घासली, स्पर्श झाल्यावर सुवर्ण. तसं खरं म्हणजे अनुग्रहाचं आहे. आणि हा अनुग्रह आपल्या जीवनात, ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन फार मोठं, एकनाथ महाराजांचं जीवन फार मोठं, पण सामान्य व्यक्तीच्या जीवनामध्ये देखील आमूलाग्र बदल करतो. येरी मोहरा जसं म्हणू, अबाउट टर्न, म्हणजे इकडं चाललेलं आहे तर तो मागं वळून दुसऱ्या बाजूला चालावा, कारण देहबुद्धीने जगतामध्ये, भोगामध्ये, विकारामध्ये रमणारा, रमू पाहणारा तिथून वळतो आणि आत्मभावामध्ये रमायला सुरुवात होते. अशी ही अनुग्रहाची विलक्षण करणी ही खरंच सद्गुरूंनी शिष्यावर केलेली मोठी कृपाच आहे.